महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ, बळीराजा द्राक्ष उत्पादक संघ, आमंत्रण कृषी पर्यटन केंद्र, ग्रेप्सी वाईन अँड बेवरेजेस यांच्या संयुक्त विद्यमाने जुन्नर तालुक्यात द्राक्ष महोत्सव आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये द्राक्ष मळ्याला भेट, पिकाबाबत माहिती, द्राक्ष तोडणीचा अनुभव याविषयी बळीराजा द्राक्ष उत्पादक संघाचे जितेंद्र बिडवई यांनी पर्यटकांना माहिती दिली. खाद्य संस्कृती अंतर्गत जुन्नरची प्रसिद्ध मासवडी व मांसाहारी जेवणाचा आस्वाद आमंत्रण कृषी पर्यटन केंद्र येथे व्यवस्था करण्यात आली होती. वायनरीला भेट आणि वाईन तयार करण्याची प्रक्रिया सुद्धा पर्यटकांनी जवळून पाहिली. यावेळी जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे संस्थापक मनोज हडवळे, बळीराजा शेतकरी गटाचे संस्थापक जितेंद्र बिडवई, डाळिंब उत्पादक संघाचे आदिनाथ चव्हाण, अनुलोम भाग जनसेवक राहुल दातखिळे, द्राक्ष बागायतदार जयवंत डोके, एम टी डी सीच्या क्षिप्रा बोरा मॅडम, विष्णू गाडेकर उपस्थित होते. या महोत्सव कालावधीमध्ये कृषी उपसंचालक विजय कानडे, डॉक्टर उदय निरगुडकर, हरिभक्त परायण पंकज महाराज गावडे, युवा नेते अतुलदादा बेनके व इतर अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या.
गुलाबजल आपण इथे बनवतो. गावठी गुलाबाची एकशे वीस झाड आहेत. गुलाबाच्या पाकळ्या आतमध्ये डिस्टिलेशन प्लांट आहे. अं, गुलाबाच्या पाकळ्या पाणी पाणी उकळायचं, ती वाफ त्या पाकळ्यामधून जाऊ द्यायची आणि ओरिजिनल गुलाबजल, याच्यात प्रिझर्वेटिव्ह नाही, काही नाही. डोळ्यात टाकू शकतो, चेहऱ्याला टाकू शकतो, फेस पॅक. याचा फक्त रिझल्ट पहा सर. सर एक मिनिट चष्मा काढता, याचा नॅचरल स्मेल पहा, लगेच जाणवेल. डोळे उघडले तरी काही प्रॉब्लेम नाही, डोळे उघडा, डोळ्यात जाऊ द्या बिंदास, एकदम नॅचरल स्मेल सर,
वा,
कोणताही प्रिझर्वेटिव्ह नाही, काही नाही.
जादूगार आहे वा माणूस. हा जादूगार आहे.
हा फेस पॅक इथे बनवलाय, म्हणजे जे हल्ली फे फेअर अँड लवली अमुक तमुक ह्या क्रीम चालू आहेत, काही गरज नाही, आम्ही समजून सांगतो. अ, मुलतानी माती, गाईची पाचही गव्य, शेणाचा रस, गोमूत्र, अ, दूध, दुधामध्ये केशर मिक्स करून त्याच्या चपात्या बनवतो अशा या पिठाच्या, आणि त्या सावलीत वाळून त्या खलबत्त्यातच कुटून त्याची पावडर करायची. गुलाबजल बरोबर मिक्स करून चेहऱ्याला लावा. कोणत्याही क्रीमचा बाप आहे ही क्रीम आणि नॅचरल. बरं, याचा फायदा असा, एकशे सत्तर रुपयात गुलाबजल आणि क्रीम आहे. तुमच्या भारी भारी क्रीमने जे रिझल्ट येणार चेहऱ्याला पिंपल्स, डार्क डार्क सर्कल, त्याला हजारो रुपये ॲलोपॅथीत खर्च करतायत, ते काम एकशे सत्तरमध्ये होणार. आणि ह्या एकशे सत्तर रुपयामुळं त्या पाच हजार रुपये खर्च करून ट्रीटमेंट करतायत, त्यातले दोन हजार रुपये फॉरेनला चाललेत मल्टीनॅशनल कंपन्यांच्या मार्फत, ते वाचतायत.
साईड इफेक्ट आहेत त्याचे.
आणि याचा एका गाईचं भलं होतं, एका शेतकऱ्याचं भलं होतंय आणि साईड इफेक्ट झिरो. आणि भारतातला पैसा भारतात राहतो, एक रुपया बाहेर जात नाही भारताच्या, हे वैशिष्ट्य आहे. आणि ॲलोपॅथीमुळं अर्धा पैसा
माणूस हा माणूस नाही, हे विद्यापीठ आहे. एका वाक्यात सांगतो तुम्हाला.
त्याच्यात तूप पण आहे आणि लोणी पण आहे.
गावठी गायचं
गावठी गायचं तूप
मायग्रेन लोकांना दहा दहा वर्षापासून आहे सर, दहा दहा वर्ष ॲलोपॅथीच्या गोळ्या खातायत. मी गॅरंटीनी दोन महिन्यात मायग्रेन घालून टाकतो. पंचगव्य घृत, औषधी तूप आहे, पाच गव्य गायचे एकत्र आहेत आणि नेत्राौषध दाखवा. तर ते फक्त नाकात दोन थेंब टाकले, दोन महिने सलग टाकत राहिलं, मायग्रेन पूर्णपणे जातोय. मेंदूमध्ये ज्या नसा आहेत, उभा एक केस जर उभा कापला, त्याचे साठ भाग केले, त्यातल्या एका भागा एवढ्या नसा पातळ आहेत आणि त्याच्यामध्ये एअर बबल जमतायत म्हणजे मायग्रेन.
सगळ्या क्लीन.
तर तो घालवायचं काम हे घृत नाकात दोन थेंब टाकल्याने दोन महिन्यात मायग्रेन गॅरंटेड जातोय. दीडशे रुपये खर्च येतोय आणि त्याला दहा दहा हजार खर्च करणारी मंडळी आहेत.
नेत्रौषधी फक्त कोजागिरी पौर्णिमा एकाच दिवशी बनवता येते. गावठी गाय रात्रभर चंद्रप्रकाशात बांधायची कोजागिरी पौर्णिमेच्या, तिच्या अंगावर तो चंद्रप्रकाश पडला पाहिजे आणि ते गोमूत्र पहाटे पकडायचं काचेच्या बरणीत, अर्थिंग नाही लागू द्यायचं आणि त्याला परत चंद्र उगवला दुसऱ्या दिवशी रात्री की अंगणात चूल पेटवायची, तांब्याचा टोप ठेवायचा आणि ते गोमूत्र तीस टक्के आटवायचं. ते आटवलेलं गोमूत्र घरी बनवलेलं गुलाबजल आणि ओरिजिनल मध शेतातली, कंपन्यांची नाही, तर ती टाकून हे नेत्रौषधी बनते. डोळ्याचा कोणताही प्रॉब्लेम नीट करायची ताकद याच्यात. मोतीबिंदूला पस्तीस हजार रुपये खर्च करतात ऑपरेशनला, शंभर रुपयात मोतीबिंदू जाऊ शकतोय गॅरंटेड. फक्त दोन गोष्टी, स्वतःच्या तोंडातली लाळ सकाळी उठल्याबरोबर डोळ्यात भरायची आणि रात्री झोपताना एक ड्रॉप हा टाकायचा, अडीच महिन्यात मोतीबिंदू गायब होतो. वस्तुस्थिती आहे.
नाही, मी खूप लोकांना घेऊन येतोय, मी तुम्हाला माहिती नाही.
आणि
आपल्याकडे महोत्सव असा प्रकार म्हटला ना की मला पहिले छातीत धडकी भरते. याचं कारण महोत्सव म्हणजे स्टेज लावायचं, त्याच्यात ते नाचानाच होते, त्याच्यावर अचकट बिचकट हावभाव करत लोक टाळ्या वाजवतात, हे सगळं असं होत असतं. याला महोत्सव म्हणत नाही, त्याला विटंबना असं म्हणतात. त्यामुळे अशा प्रकारच्या महोत्सवात मी जाणं टाळत असतो. परंतु एम टी डी सीनी मला आवर्जून बोलावलं आणि त्या जितेंद्र बिडवई यांच्या शेतामध्ये मी पहिल्यांदा खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, त्यांची पत्नी, त्यांची आई यांच्या रूपानं विठ्ठल रखुमाई पाहिले. तुम्हाला सांगतो, शेतीवर इतके प्रेम करणारी माणसं, लळा हा शब्द आहे ना, लळा, तो लळा शब्द म्हणजे काय, तो त्यांच्या चेहऱ्यावर द्राक्ष हातात घेता मला दिसला. तिथे द्राक्ष ही मला परमेश्वरानं पृथ्वीवर पाठवलेली सर्वात मोठी देणगी अशी वाटायला लागली. त्या द्राक्षाचा मणी हा गळ्यातल्या कुठल्याही चंद्रहारापेक्षा अधिक शोभत होता. अशी लगडलेली ती द्राक्षाची बाग होती. त्यांच्याकडे जो ज्ञानाचा सागर आहे तो खऱ्या अर्थानं युट्यूबवर जायला पाहिजे. जितेंद्र बिडवई हे एक स्वतः स्वतंत्र युट्यूब चॅनल आहे. इतकी प्रचंड मोठी ज्ञानाची परंपरा त्यांच्याकडे आहे. मी त्यांच्या संपूर्ण द्राक्ष महोत्सवाला सुयश चिंत असतो. जगत म्हणजे काय असतो, तर दोन रात्रींमधला एक दिवस कसा बसा ढकलत असतो. परंतु असे काही क्षण आयुष्यात येतात की जेव्हा त्या जगण्याच्या क्षणांचं औक्षण होऊन जातं. तो असा रसरशीतपणे जगायचा जर कुठला क्षण असेल तर तो आज या आमंत्रणच्या रूपाने माझ्या आयुष्यात आला. तो क्षण इतक्या उशिरा का आला याची खंत मला वाटत असतानाच तो आला याचा आनंदही मला आहे. याचं कारण इकडे फक्त जेवण मला मिळालं नाही, फक्त जिव्हा आणि काय म्हणू क्षुधाशांती झाली नाही, तर माझं मत आहे की इथे पूर्णपणे ज्ञानाचं विद्यापीठ मला शशिकांत जाधव यांच्या रूपाने पाहायला मिळालं. जे आयुष्यात आम्ही हरवत होतो, जे आमच्या दोन हातांमधून काळाच्या उदरात नष्ट होत होतं, ते सगळं या माणसाने आमचं पारंपरिक ज्ञान, आमचं आयुर्वेद त्यांनी जिवंत ठेवलंय. एवढंच नाही तर ते तुम्हाला पटेल अशा स्वरूपात अत्यंत गुणवत्तावान पद्धतीने तुमच्या समोर मांडलेलं आहे. हे आमंत्रण तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर येवो. तुम्ही इकडे या, हे सगळं पहा आणि खऱ्या अर्थाने जीवन जगायला सुरुवात करा.
काश्मीरमध्ये पुलवामा या ठिकाणी जो दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला झाला त्यामध्ये आपल्या चाळीसच्या वर जवान शहीद झालेत. त्या सर्व जवानांना या ठिकाणी पर्यटकांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
द्राक्ष महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ आणि अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र असलेलं श्री लेण्याद्री गणपती देवस्थान, ह्या देवस्थानच्या पायथ्याशी असलेलं द्राक्षग्राम म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेलं गोळेगाव या गावामध्ये दिनांक सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी हा द्राक्ष महोत्सव होत आहे. आणि या द्राक्ष महोत्सवाचा आजचा हा दुसरा दिवस. आजच्या ह्या दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नागरिकांचा एक ग्रुप या ठिकाणी द्राक्ष शेतीचा अनुभव घ्यायला या ठिकाणी उपस्थित झा झालेला आहे. या सर्व पर्यटकांचं मी आमच्या बळीराजा शेतकरी गटाच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आल्याच्यानंतर पर्यटकांना द्राक्ष कशी पिकतात, द्राक्षापासून मनुका मनुके कसे बनतात, त्याचबरोबर द्राक्षापासून वाईन कसे तयार होते हा सर्व अनुभव, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याची खाद्यसंस्कृती हे देखील या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. मी प्रथमतः आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेला जुन्नर तालुका, त्याचप्रमाणे अष्टविनायकांपैकी दोन गणपती या जुन्नर तालुक्यात आहेत. तसेच ज्याप्रमाणे नाशिकची द्राक्ष या ठिकाणी प्रसिद्ध समजली जातात, त्याच प्रकारची द्राक्ष त्याच गोडीची, त्याच तोडीची आणि त्याच दर्जाची द्राक्ष या जुन्नर तालुक्यात गोळेगाव या ठिकाणी पिकवली जातात. आज आपण या ठिकाणी गोळेगावमध्ये उभे आहोत. या ठिकाणी आपण द्राक्षाची बाग पाहत आहोत. काही पर्यटक या ठिकाणी भेट देण्यास आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं कसं मत आहे त्यांचं. या ठिकाणी काका आपण आलेले आहात, नेमके कुठून आलेले आहात, आपलं नाव काय?
अ, माझं नाव विनायक गणेश जोशी. मी या सिनियर सिटीजनचा ग्रुप, पस्तीस लोकांचा ग्रुप घेऊन आम्ही कल्याणवरून, कल्याण डोंबिवलीवरून आलो आहोत. विशेष म्हणजे हा सिनियर सिटीजन ग्रुप जो आहे, इथलं जे आमंत्रण आहे, खरं म्हणजे आम्हाला योग आला आमचे या एम टी डी सीचे मॅनेजर साहेब अ, विष्णू गाडेकर साहेबांच्यामुळे आम्हाला योग आला असं आम्ही समजतो. आणि खरंच इथे आल्यानंतर आम्हाला ज्या पद्धतीचं स्वागत झालं, आणि आमच्या इथे आलेले सगळ्या नुसता महाराष्ट्रातून नाही आहे, आमच्या ह्याच्यामध्ये अगदी अख्ख्या अख्ख्या भारतामधले सगळी जातीची परिवारातली लोक आहेत, केरळपासून काश्मीरपर्यंत. हा सगळा उत्सव मराठी थाटात टोपी घालून झाल्यामुळे फारच आम्हाला आनंद झाला आणि ह्या उत्सवामुळे आम्हाला त्यांनी welcome drink देऊन, द्राक्ष ही मळ्यातली खायला देऊन जो आम्हाला अनुभव मिळाला तो फारच सुंदर अनुभव मिळाला. आणि याच्या नंतर आम्ही अजून ते द्राक्ष जी त्यांची जी सेलची पद्धत आहे, पॅकिंगची पद्धत, ती पण आम्ही बघणार आहोत. आणि खरंच आम्हाला योग मिळाला, चांगला योग मिळाला. आणि याबद्दल या महोत्सवाच्या वतीने जे ह्या म द्राक्षोत्सव म गोळेगावाच्या शेतकऱ्यांनी जो उत्सव साजरा केलेला आहे त्यांना खरंच मी माझ्यापासून धन्यवाद देतो आमच्या सिनियर सिटीजन फोरमच्या वतीने. धन्यवाद.
दोन दिवसांनी शिवजयंतीचं आयोजन या जुन्नर तालुक्यात केलं जातं. महाराजांची जन्मभूमी आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, कालच आम्ही शिवतीर्थावर जाऊन आलो आम्ही तिथे आणि आम्ही गडावर सगळं बघून आलो आम्ही. त्यामुळे एकोणीस तारखेच्या कार्यक्रमाला आम्ही राहू शकत नाही, कारण कालच आम्ही आलो आणि आज संध्याकाळी आम्ही परत आमच्या परतीच्या प्रवासाला जाणार आहोत. पण पुढच्या वेळी आम्हाला तो योग येतो का तो आम्ही नक्कीच बघू.
अतिशय भाग्यवान आपण आहोत की ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, कल्याणसारख्या शहरी भागातून या ठिकाणी पर्यटक ज्यावेळेस ग्रामीण भागात येतात तर निश्चितच मराठी असल्याचा अभिमान त्यांच्यामध्ये जागा होतो. अजूनही काही पर्यटक माझ्या समवेत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. काका, आजच्या द्राक्ष फेस्टिवल संदर्भात आपण काय सांगाल?
ते हिंदीमध्ये बोलते.
देखिए, जब हम यहाँ आए और हमारे वरिष्ठ नागरिकों का यहाँ भव्य स्वागत किया गया, आपके एम टी डी सी ये हम लाए, तो हमें एक अजीब किस्म का अनुभव हुआ, जिसमें हमें सबसे पहले तो हमें एक मालूम पड़ा कि यहाँ किस प्रकार से अंगूरों की खेती होती है और जो स्वागत का प्रकार था, देखिए हमें अंगूर दिलाए गए, हमको एक क्या कहला welcome drink दी गई, तो बहुत ही अच्छा अनुभव हुआ, टोपी लगवाई गई, तो मतलब उससे एक हम लोग को एक ऐसा अनुभव हुआ कि रियली द्राक्ष उत्सव मनाने वाले कुछ अच्छा करने की कोशिश करते हैं और यह हमारी उनके लिए शुभकामनाएं हैं कि वो और भी आगे।
आप कहाँ से आए?
मैं हम लोग पलावा सिटी से आए हैं, मैं झांसी झांसी को बिलोंग करता हूँ। या।
आपण पाहतोय हे मुंबईला जरी राहत असेल तरी युपीवरून उत्तर प्रदेशातून या ठिकाणी आलेले आहेत.
आणखी काय, केरळचे, एक केरळचे,
और भी बहुत से टूरिस्ट मेरे साथ में हैं, आंटी जी आप बात करेंगे?
केरळ कहाँ से है आप?
आप कहाँ से हैं और जो यहाँ ग्रेप फेस्टिवल का आयोजन किया गया है उसके बारे में आप क्या कहेंगे?
मैं बेसिकली मैं लखनऊ से हूँ। अभी तो हम लोग यहाँ आए हुए हैं और पलावा सिटी में रहते हैं, डोंबिवली में, और हमें ये पहली बार ऐसा महोत्सव देखने का अवसर प्राप्त हुआ। लेकिन जो आपका welcome करने का तरीका था वो देख के मन गदगद हो गया कि आपने इतनी सुंदरता से और सहजता से हम लोग का स्वागत किया। और हम लोग वरिष्ठ नागरिक हैं, सीनियर सिटीजन्स हैं, तो हम लोग को इतना अच्छा लगा कि आपने इतना हमारा स्वागत किया, हमें फूल दिए, हमने पहली बार टोपी लगाई और हमें welcome drink पीने को मिला और हमको इतने अच्छे फ्रेश ग्रेप्स बिल्कुल मिले और ये सुंदर बाग देखने को मिला और इसके लिए नो वर्ड्स, हम अपने शब्दों में इसको बयान ही नहीं कर सकते। धन्यवाद जी,
आप सब यहाँ आए हैं, आपका जुन्नर तालुका की ओर से तहे दिल से स्वागत है, तहे दिल से इस्तकबाल करते हैं।
thank you.
केरला से भी कुछ टूरिस्ट यहाँ आए हुए हैं, उनसे भी आप हम जानकारी लेंगे। क्या कहेंगे इसके बारे में आज?
मेरा नाम राजू है, मैं केरला से आया, फिर भी चालीस साल से मैं महाराष्ट्र में है। अभी रिटायर लाइफ हम डोंबिवली में पल्लावा में ये कर हो रहे हैं।
यहाँ जो ग्रेप फेस्टिवल का आयोजन किया गया है उसके बारे में आपकी क्या राय है?
बहुत अच्छा लगा इधर आया, आप लोग जो हमारा हम लोग को जो स्वागत किया ये बहुत अच्छा लगा हमको। और ग्रेप्स तो अभी तक मैं खाली खाया है, देखा नहीं, आज तो पहले बार वो जो जो इसका खेती करने के लिए मिला, बहुत खुश हो गया। बहुत धन्यवाद।
हाँ हाँ
मैंने खेतीबाड़ी है हमारी, हम देखा है द्राक्ष की बाग, लेकिन मराठी पद्धतीने जे स्वागत झालं, आपलेपणा त्याच्यात खूप दिसून आला. आणि मेन म्हणजे बैलगाडी ते सगळं बघून भावनावश झाली, कारण माझ्या मिस्टरांचं बैलांवर खूप प्रेम होतं आणि शेतकऱ्याचं दैवत हे बैल आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळं शेतकरी जीवन आहे.
बैलगाडी शर्यत महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात त्याच्यावर बंदी आलेली आहे.
देशभरात होते खरं बैल.
ही बैलगाडा शर्यत चालू व्हावी का, आपलं मत काय?
ते थोडं आपल्याला आनंद मिळतो, पण बैलांचे हालच होतात आणि ते बरोबर नाही, एखाद्या वेळेला ॲक्सिडेंटही होतात, तर वाईटही वाटतं. म्हणून आनंद वेगळा आणि ते दुःख अजून वेगळं असं होतं ते.
महाराष्ट्रीयन असल्याचा अभिमान निश्चितच आहे.
नक्कीच आहे, नक्कीच. महाराष्ट्रीयन असल्याचा अभिमान आहे, मराठा असल्याचा अभिमान आहे, शेतकरी असल्याचा अभिमान आहे.
मी मराठी.
मी मराठी शेतकरी असल्याचा अभिमान आहे, बैलजोडीचा अभिमान आहे, शेतीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय हो.
पंजाबवरून काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्याच्या क्या कहेंगे कहेंगे इस ग्रेप फेस्टिवल के बारे में?
अ, मैं राजीव सहगल ओरिजिनली पंजाब से हूँ, लेकिन अभी बॉम्बे में बीस साल से सेटल्ड हूँ। ये मेरा पहला एक्सपीरियंस है कि मैंने लगे हुए ग्रेप्स ऐसे देखे और मेरी पूरी फैमिली मेरे साथ में है। वाइफ ने पहली बार ग्रेप्स लगे हुए देखे और हाथ में पकड़े। ये बहुत ही एक्साइटिंग था। हमें ऐसी उम्मीद नहीं थी कि इतना अच्छा welcome किया जाएगा यहाँ पे, और जिस तरह से उन्होंने इनॉग्रेशन कराया, ड्रिंक्स दी और ग्रेप्स खिलाए, बहुत ही टचिंग था और बहुत अच्छा लगा। And I wish all the best to the festival organizers and I would feel like coming again and again.
गाव ह्याच तालुक्यात आहे, राजुरी. ह्या फेस्टिवलची ज्या वेळेला माझे मी माझे भाऊ मनोज आडवळे यांनी ज्या वेळेला मला ही बाई बातमी दिली की आपल्याकडं द्राक्ष महोत्सव आयोजित करतो होतो आहे, तर मी लगेच ह्या आमच्या ग्रुपवर मी पाठवलं आणि विदिन फोर टू फाय डेजमध्ये इतके सर्व पस्तीस लोकं तयार झाले. अजूनही बरेच लोकं वेटिंगला होते, पण पस्तीस लोकांना घेऊन आम्ही आज इथपर्यंत आलो आहे आणि त्यांनाही ह्या माझ्या भागात घेऊन आल्यामुळं त्यांनाही नक्कीच आनंद वाटला असेल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि आपल्या ह्या जुन्नर तालुक्यातर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
निश्चितच कालपासून अतिशय भरभरून प्रतिसाद या ठिकाणी या ग्रेप फेस्टिवलला मिळतोय.
जुन्नर तालुक्यात प्रथमच या ठिकाणी द्राक्ष फेस्टिवलचं आयोजन केलं गेलेलं आहे. पर्यटकांचा अतिशय भरभरून प्रतिसाद कालपासून या महोत्सवाला मिळतोय. माझ्या समेत आता काही पर्यटक आहेत. यापूर्वी आपण द्राक्ष ज्या ठिकाणी पिकवली जातात किंवा विक्री केली जाते त्या ठिकाणी यांची मुलाखत आपण घेतलेली आहे. आज मात्र आपण आमंत्रणला आलोय. आमंत्रण या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज जेवणासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. जे पर्यटक माझ्यासमवेत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काकू, या ठिकाणी आपण जेवण करायला आलात, कोणत्या पद्धतीत जेवण केलं? शाकाहारी जेवण केलं की मांसाहारी?
शाकाहारी, आम्ही शाकाहारीच आहोत, त्यामुळे शाकाहारी जेवण केलं. आणि अशा शाकाहारी जेवणाची सवय आम्हाला खेडेगावामधून राहिलेलं असल्यामुळं आहेच. पण अतिशय सुरेख पातळ अशा भाकरी या ठिकाणी पा बाजरीच्या भाकरी आम्हाला खायला मिळाल्या. सुकी भाजी बटाट्याची ती मिळाली आणि तो जो रस्सा तो एवढाही तिखट नव्हता की डोळ्यातून पाणी यावं, पण शहरापेक्षा थोडासा तिखट होता, पण आव आवडला. मासवडी हा प्रकार पूर्वीही मी शिरूरमध्ये असल्यामुळं मला विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन खाऊन माहिती होती. मासवडी ही मला आवडतेच आणि म्हणून आवर्जून मी या ठिकाणी जेवणासाठी जायचं बरं का असं म्हणूनच सांगितलेलं होतं. खूप छान वाटलं आणि आल्याचं सार्थक झालं असं वाटलं. इथं आत्ता ही जी आस आदिवासी संस्कृतीमध्ये असणारी ही जी वारली चित्रकला दिसते आहे, ही वारली चित्रकला अशा पद्धतीनं गावागावातून जोपासली जाते याचा एक मनस्वी आनंद होतोय. पण दुसरी गोष्ट मनाला खंतही वाटव वाटून देते की प्रत्यक्ष आदिवासींचं जीवन आजही पूर्वी होतं तसंच आहे. कितीही त्यांना मदत करायला आपण गेलो तरी ते सुधारायला तयार नाही आहेत. हे परवा परवाच एके ठिकाणी आम्ही गेलो होतो मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये, त्यावेळेला पाहायला मिळालं. नुसतीच कला जोपासून चालणार नाही, त्यांना वर आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनीच करायला पाहिजे, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढ्या प्रकारानं.
आपण जुन्नर तालुक्यात आलेला आहात, द्राक्षाचा आनंद घेतलाय, आता मासवडीचा आनंद घेतलाय, जुन्नरबद्दल काय सांगाल?
आम्ही अ, द्राक्षाची बाग फक्त आम्ही पुस्तकात वगैरे पाहिली होती, पण आत्ता आम्ही प्रत्यक्षात अनुभवली. ती इतकी छान वाटली आम्हाला की असं म्हणजे आपण खरोखर असं तोडावं आणि एकदम खूप आनंद वाटला आम्हाला. प्रत्यक्षात प्रत्यक्ष घडणं वेगळं आणि अ, नुसतं वाचून आणि हे बघणं वेगळं. त्याच्यामुळे ते आम्ही भरपूर खरेदी केली आणि परत अ, मासवडी वगैरे फार सुंदर होती. म्हणजे जुन्नर तालुक्यातील जे तुमचं जे फेस्टिवल किंवा जे मुख्य असतं ते मासवडी फार म्हणजे आज अजूनपर्यंत मी खाल्ली नव्हती, पण फारच छान. आणि त्याच्यावर ती लसणाची चटणी, फारच मजा आली. इतका आनंद वाटला की बस.
गॅसच्या जमान्यात कुठेतरी चूल आता दुर्लक्षित केलेली आहे, शहरी भागात तर चूल दिसतच नाहीये आणि प्रत्यक्षात चुलीवरच्या जेवणाचा आनंद घे घेतला आज तुम्ही, कसं वाटलं?
हो, हो, हो. खूपच छान. चुलीवरचा आनंद म्हणजे खेडेगावात गेल्याशिवाय मिळत नाही. शहरी भागात आपण कधी चुलीवरचा स्वयंपाक खाणार नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी इथं आलो आहोत. खूपच मजा आली.
हे जे फेस्टिवलचं आयोजन या ठिकाणी केले गेलेलं आहे, या फेस्टिवलचा आनंद तुम्ही घेतलेला आहे, असे फेस्टिवल वारंवार ग्रामीण भागात किंवा जुन्नरसारख्या ठिकाणी व्हावेत, आपल्याला काय वाटतं?
हो, निश्चितच म्हणेन मी की असे फेस्टिवल वरचेवर व्हावेत आणि त्याला आमच्यासारख्यांनी प्रतिसाद द्यावा. <chuckles> नक्कीच. <chuckles>
जुन्नरच्या आदरातिथ्याबाबत काय सांगाल?
फारच सुंदर वाटलं, फार भावूक झालो आम्ही त्या बाबतीत. त्यांनी केलेलं आमचं स्वागत, आम्हाला दिलेल्या टोप्यांनी तर आम्ही फारच भारावून गेलो अगदी. <chuckles>
एकंदरच या जुन्नरच्या फेस्टिवलबाबत पर्यटकांनी अतिशय मोजक्या शब्दात त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. असे फेस्टिवल वारंवार व्हावेत आणि त्या फेस्टिवलला आम्ही सुद्धा आवर्जून उपस्थित राहणार असं भावना पर्यटक या ठिकाणी व्यक्त करतायत.
आ, काय होतं आता तिकडनं ह्या टँकला ट्रान्सफर होते वाईन. त्याच्यानंतर इथून ह्या फिलिंग मशीनला हे होतं, त्याच्यावर फिलिंग होतंय. फक्त फिलिंग बॉटल काढून ह्याच्यावर ठेवायला लागते कन्व्हेयरवर. इथे कॅपिंग होतं, हा गुंजवण्यासाठी इथे कॅपिंग होऊन मग ते लेबलिंगला.
नमस्कार. हे फेस्टिवल, ग्रेप फेस्टिवल जे आहे ते फार सुंदररित्या एम टी डी सीने ऑर्गनाईज केलेलं आहे आणि आम्ही आज सर्व पुणे, ठाणे या गावातनं आलेलो आहोत आणि मुद्दामून ही बातमी वाचल्यावर महाराष्ट्र टाइम्समध्ये बघ आल्यावर आम्ही ही फेस्टिवलला आलो सर्वजण. या ह्याच्यात आम्हाला चांगली द्राक्षांची माहिती पण चांगली स सांगितली आणि त्यानंतर आता आम्ही या वायनरीला आलो तर वायनरीची पण छान माहिती, कसं वाईन बनते, कसं प्रोडक्शन होतं, बॉटलिंग कसं होतं, ह्याची पण चांगली माहिती मिळाली. त्यानंतर त्याच्याबद्दल चव कशी आहे, कशी घेतली जाते ते पण चांगलं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मजा चांगली मिळाली. रोकडे साहेबांनी छान माहिती आम्हाला दिली ह्या ह्याच्यावर. तर सर्वांना आवडला हे सगळा प्रवास आणि सर्वांनी या असे फेस्टिवल्सना जरूर भेट द्यावी, कारण फार सुंदर ऑर्गनाईज होतं आहे या सगळ्या गोष्टी.
सगळ्यांनी जरूर यावं. मुख्य म्हणजे ह्या अशा छोट्या गावांमध्ये सुद्धा इतके मोठे प्रोजेक्ट होतात हे माहिती ही पहिल्यांदा आम्हाला मिळाली आणि त्यामुळे आम्हाला या प्रोजेक्टना यायला खूपच आनंद झाला. दोन दिवसात आमचा प्रोग्राम ठरला, पण माझ्या मैत्रिणी, मिस्टरांच्या मैत्रिणीसुद्धा आल्या मुद्दामून पुण्याहून, माझी बहीण आली बोरिवलीहून. म्हणजे एका ठिकाणीच जेव्हा सगळेजण भेटतात त्यावेळी खरंच नुसती भेट नाही तर तो फेस्टिवल खरंच एकदम खूपच संपन्न झाला का वाटतो.
नमस्कार. जुन्नर तालुका हा पर्यटन आणि समृद्ध करण्यासाठी म्हणून विशेष घोषित केलेला आहे. त्यामुळे आणि जुन्नर तालुका हा समृद्ध आहे, ऐतिहासिक ठिकाणं, तसंच शेती, विशेषतः बागायती शेती, ह्याच्यासाठी जुन्नर तालुक्याचं महत्त्व जास्त आहे. त्यामध्ये आम्ही द्राक्षबागेला भेट दिली आणि नंतर आता वायनरीसाठी आलेले. तर हा अतिशय चांगला उद्योग आहे आणि आपला पुणे जिल्हा आणि विशेषतः जुन्नर तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने खूप ह्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे. तर हे असंच वाढवावं आणि याला <clears throat> कृषी पर्यटन अशी थोडीशी जोड देऊन याचं थोडंसं आणखीन व्यापारीकरण केलं तर इथल्या स्थानिक लोकांना पण चांगला रोजगार मिळेल. आणि ह्याच्यामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की हा भाग विकसित या दृष्टीने केला तर स्थानिक लोकांनाही रोजगार मिळेल आणि आजूबाजूच्या लोकांना, इव्हन संपूर्ण भारतातनं पर्यटनांचा ओघ वाढेल, इतकं ह्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे. धन्यवाद.
यामध्ये आपण आम्ही पर्यटकांना द्राक्ष आल्यानंतर ती क्रशिंग कशी होतात, त्याच्यानंतर फर्मेंटेशन कसं होतं, बॉटलिंग ते मार्केटपर्यंतचं पॅकिंग, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती दिली. आणि वेगवेगळ्या ब्रँड्सबद्दल त्यांना म्हणजे ॲक्च्युली ग्रेप वाईनचे त्यांना हे म्हणजे त्याचे क्वालिटी किंवा त्याच्यात बाकीचे सगळं गुणधर्म काय असतात त्या पद्धतीने त्यांना सगळे इन्फॉर्मेशन दिली.